विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
शिवसेनेचा दसरा मेळावा हा महाराष्ट्राच्या राजकारणातील केवळ एक राजकीय कार्यक्रम नसून तो निष्ठा, विचार आणि शिवसेनेप्रती असलेल्या अपार प्रेमाचा उत्सव मानला जातो. यावर्षीचा दसरा मेळावा गोरेगाव येथील नेस्को मैदानावर मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात संपन्न झाला. मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या मेळाव्यास राज्यभरातून लाखोंच्या संख्येने शिवसैनिकांनी हजेरी लावली. मंचावर मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांची उपस्थिती. त्यांनी कार्यकर्त्यांच्या उत्साहाचा आणि जोशाचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. या मेळाव्यात भगवे झेंडे, घोषणाबाजी, ढोलताशांचा गजर आणि "मी शिवसैनिक आहे" या घोषणेतून शिवसैनिकांच्या अंगातील ऊर्जा आणि निष्ठा ठळकपणे जाणवली. हा मेळावा म्हणजे एकत्र येणाऱ्या शिवसैनिकांच्या अपार ताकदीचे दृश्यरूप दर्शन होते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित झालेला जनसागर या ठिकाणी जमला आणि पुन्हा एकदा शिवसेनेचा आत्मविश्वास, संघटन शक्ती आणि विचारधारा उजळून निघाली. शिवसेनेच्या दसरा मेळाव्याला केवळ राजकीय अधिवेशन म्हणून नव्हे, तर कार्यकर्त्यांच्या हृदयातली निष्ठा आणि संघटनेची ताकद दाखवणारा शिवसेनेचा महाउत्सव म्हणून उपस्थितांनी गौरवले. कार्यकर्त्यांचा उत्साह, नेतृत्वाचे मार्गदर्शन आणि संघटनेची ताकद या तिहेरी संगमाने नेस्को मैदानावर दसरा मेळावा ऐतिहासिक ठरला.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.